गुढीपाडव्याला ठाणे शहरात निघणार स्वागत यात्रा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होणार सहभागी. 50हून अधिक चित्ररथ सहभागी होऊन करणार जनजागृती. तरुणांनी अधिक संख्येने सहभागी होण्याचे आवाहन. उद्योजक अर्जुन देशपांडे. श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी नववर्षाचे स्वागत यात्रा मंगळवार 9 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजता ठाणे शहरात निघणार आहे. यावर्षीही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वागत यात्रेत सहभागी होणार आहेत. यावर्षी तरुण उद्योजक अर्जुन देशपांडे स्वागताध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अर्थातच सकाळी 7 वाजता श्री कोपिनेश्वर पालखीचे पारंपरिक प्रथेनुसार वाजत गाजत प्रस्थान होईल. प्रथम ठाण्यातील श्री सिद्धिविनायकाचे दर्शन घेऊन पालखी व इतर पादचारी जांभळी नाका, रंगो बापूजी चौक या मार्गाने दगडी शाळेकडे निघतील. त्यावेळी तळापाळीवर उभे असलेले चित्ररथ आपापल्या क्रमानुसार पालखीबरोबर येऊन पालखीचे रुपांतर भव्य अशा स्वागत यात्रेत होईल. ही स्वागत यात्रा पुढे आराधना सिनेमा, हरिनिवास चौक, गोखले रोड पर्यंत येईल. पुढे राममारुती मार्ग, पूना गाडगीळ चौक, तलावपाळी मार्गे पुन्हा श्री कोपिनेश्वर मंदिरात येईल. मंदिरात आरती व प्रसाद वाटप झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता होईल. या निमित्ताने आयोजित केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित करण्यात आले आहेत.
आत्तापर्यंत सगळ्यांच्या सहकार्यातनं आपण ही यात्रा संपन्न करतच असतो, पण यावर्षीचं एक वेगळं पण असं की वयाच्या 21व्या वर्षी आपलं स्वतःचं एक नाव सिद्ध केलेलं आणि जेनरिक फार्माचे जनते श्री अर्जुन देशपांडे यांनी आपलं स्वागताध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. आतापर्यंत आपण वेगवेगळे प्रयत्न युवकांनी ह्या सगळ्याशी जोडलं जावं म्हणून करत असतो, कारण आपण असं म्हणतो की जेव्हा युवकांच्या हाती आपली संस्कृती सोपवली जाते तेव्हा ते निश्चित स्वरूपाने आणि चांगल्या हातातनं पुढे जाते. आणि त्यामुळे यावर्षीचे आमचे निमंत्रक आणि आमचे स्वागताध्यक्ष हे दोन्ही तरुण तडफदार नेतृत्व आहेत आणि अशा नेतृत्वाच्या हातामध्ये आपली ही सगळी धुरा सोपवणं आणि त्यामुळे अशी खात्री आहे की त्यांच्या दोघांच्या माध्यमातनं आपण शाळा, कॉलेजेस आणि शिवाय ठाण्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणाहून जिथे जिथे युथ आहेत त्या युथना असं आवाहन करतोय की ही सगळी परंपरा आणि संस्कृती टिकवण्याचं काम आपण करणार आहात आणि त्यांचा आदर्श आणि त्यांचं उद्दिष्ट जे आहे की ह्या सगळ्यांनी ठाण्यामध्ये एकत्रित यावं आणि भव्य दिव्य अशी यात्रा करावी, त्या दृष्टीने आम्ही सगळ्यांना आवाहन करतो.
मॅडम, एकूण किती चित्ररथ असणार आहेत आणि चित्ररथांची थीम काय असणार आहे?
साधारण आपण 3 विषय दिलेले होते यावर्षी थीमसाठी. एक श्रीराम, दुसरी होती की शिवराज्याभिषेकाचा 350व्या वर्षाची सांगता आणि राष्ट्रीय संत, अशा अनुषंगाने आपण थीम दिली होती. आणि साधारण 55 ते 60 प्रत्यक्ष चित्ररथ आणि याशिवाय पायी चालणारे किंवा बॅनर्स घेऊन सोसायटींचा सहभाग असणाऱ्या जवळजवळ 15 ते 20 सोसायटी काही स्वरूपामध्ये या यात्रेमध्ये सहभागी होतील आणि काही जण प्रत्यक्ष आपल्या सदनिकेच्या बाहेर या आपल्या मार्गावरती नववर्ष स्वागत यात्रेचं स्वागत करण्यासाठी सिद्ध असतील.
मला वाटतं एवढ्या वर्ष 24 वर्षापासून आपण सगळ्यांचा एक्सपिरियन्सने आणि यावर्षी यूथच्या नवीन कल्पनेने आपण ही स्वागत यात्रा आपण ही पुढे नेतोय आणि आपल्या परंपरेला अजून जागृत ठेवण्याकरता आणि वाढवण्याकरता आपल्या ठाणे शहरामध्ये ही जी स्वागत यात्रा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, भव्य दिव्य प्रमाणामध्ये आपण श्री कोपिनेश्वर देवळातनं आपण सकाळी ठीक 7 वाजता सुरू करणार आणि ती पूर्ण ठाण्यामध्ये आपण ती पार पाडणार, वेगळे वेगळे लोक तिथे जोडत जाणार, अशी स्वागत यात्रा असणार आहे. आणि मला वाटते की माझं हे भाग्य आहे की आज 21व्या वर्षी मी या न्यासातर्फे मला तुम्ही स्वागत अध्यक्षाचा ऑपॉर्च्युनिटी दिली आहे त्याच्याबद्दल. आणि ह्याच्याकरता नक्कीच अजून मोठ्या प्रमाणामध्ये युथला, कॉमन लोकांना आपण या यात्रेमध्ये जोडायचं पूर्ण फोकस करू. Done.